ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. समाज माध्यमांमुळे राधानगरीचे वर्षा पर्यटन राज्याच्या नकाशावर. वर्षा पर्यटनामुळे स्थानिक अर्थचक्राला गती. सगळीकडे समाज माध्यमांबाबत सकारात्मकपेक्षा नकारात्मकच चर्चा अधिक उठावदारपणे होत असल्याच्या पार्श्वभूमीवर ही समाज माध्यमे मात्र राधानगरीच्या वर्षा पर्यटनवाढीसाठी महत्त्वपूर्ण ठरली आहेत. परिणामी स्थानिक अर्थचक्राची गती वेगावली आहे.
तालुक्याला हमखास रोजगार उपलब्ध होईल असा कुठलाही मोठा प्रकल्प या तालुक्यात नसल्याने बेरोजगार युवक युवतींच्या संख्येत भरच पडत आहे. मात्र काही वर्षापूर्वी तत्कालीन आमदार व सध्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या समन्वयातून राधानगरीचे बारमाही पर्यटन वाढवून त्याद्वारे थोड्याफार प्रमाणात स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती करायला बळ देण्यात आलं. श्री आबिटकर व मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या सहकार्याने पर्यटन वाढीसाठी स्थानिक विविध समूहांच्या व स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून राधानगरी महोत्सव, फुलपाखरू महोत्सव असे पर्यटन वाढीसाठीचे उपक्रम राबवले गेले आहेत. आता बंदी असलेल्या काजवा महोत्सवाच्या माध्यमातूनही 3-4 वर्षापूर्वी राधानगरीच्या पर्यटनाची ओळख विस्तारली गेली होती. राधानगरीचे वर्षा पर्यटन आता घराघरात पोहोचलं आहे. एका अर्थाने येथील पर्यटनाच्या कक्षा राज्यासह राज्याबाहेरही रुंदावल्या आहेत. परिणामी राधानगरीकडे येणाऱ्या अनेक मार्गावरील विविध व्यवसायांसह खास करून राधानगरी तालुक्यातील हॉटेल, वाहतूक, स्थानिक कुटुंबांकडून पुरवली जाणारी भोजन आणि निवास व्यवस्था, पर्यटनस्थळी होणारी खाद्य व पेय पदार्थांची विक्री अशा अनेक छोट्या मोठ्या व्यवसायांना गती मिळाल्याने अर्थचक्रही गतिमान झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.